नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की बऱ्याच ताईंच्या कंप्लेंट असतात की म्हणजे कमेंट असतात की ताई ब्लाऊज घातल्यानंतर म्हणजे 4 टक्स ब्लाऊज जरी असला किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊज असला किंवा कटोरी ब्लाऊज असला तर ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, ताणल्यासारखा होतो किंवा टाईट होतो. तर भरपूर व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे कटोरी ब्लाऊजला काय करायचं, प्रिन्स कट ब्लाऊजला काय करायचं आणि 4 टक्स ब्लाऊजचं पण दाखवलेलं आहे की 4 टक्स ब्लाऊजला पप येत नसेल तर काय करायचं. अशा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेले आहेत. पण आता मी एक महत्वाची गोष्ट सांगणार आहे तुम्हाला की एखाद्याला छातीचा भाग जास्त असला आणि ब्लाऊज 4 टक्स तुम्ही शिवलाय पण तरीही ब्लाऊज आहे ना तो ताणल्यासारखा होतो किंवा समोरचा भाग आहे तो चपटा बसतो, एकदम परफेक्ट बसत नाही, त्यावेळेस काय करायचं. तर हे बघा, हा 4 टक्स ब्लाऊज आहे, हा आहे 42 साईजचा. तर हा आता मी रेडी केलाय म्हणजे ह्या साईडचा भाग. तर हे बघा, खूप मोठा पप आलाय. तर मोठा पप येण्यासाठी काय करायचं म्हणजे जी कटोरी आहे 4 टक्स ब्लाऊजची ती चपटी नाही बसली पाहिजे, ती व्यवस्थित बसली पाहिजे. तर त्याच्यासाठी काय करायचं तर आता तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे खूप महत्वाचं आहे आणि छोट्या छोट्या टिप्स आहेत, तर तुम्ही व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. हे बघा, आता ह्या साईडला इथून आपण जी टकची रुंदी घेतलेली आहे, इथून आपण ह्या साईडला टकची जी आपण रुंदी घेतलेली आहे ती आपल्याला लावून घ्यायची अगोदर तुमच्या साईजनुसार, म्हणजे ब्लाऊज किती साईजचा त्यानुसार टकची रुंदी लावली. नंतर आपण इथं काय करतो, याचा याचा काय काढतो मध्य आणि याचा याचा काढतो मध्य आणि एक आपला मुंड्यामधून टक्स येतो चौथा टक्स. तर असे हे 4 टक्स होतात. तर काय करायचं, जास्त पप येण्यासाठी किंवा कटोरी चपटी नको बसायला याच्यासाठी काय करायचंय, हे बघा ही टकची रुंदी आहे ती आपण इथं काय करतो अर्धा इंच घेतो. तर अर्धा इंच ऐवजी काय करायचंय 0.75 इंच घ्यायचंय. अजूनही तुम्हाला असं वाटतंय की ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, त्यावेळेस काय करायचंय इथे 1 इंच अंतर घ्यायचंय, म्हणजे 1 इंच रुंदी घ्यायची टकची. रुंदी 1 इंच घेतली की मग काय होतं, 1 आणि 1 ह्या साईड पासून इकडे 1 लावलं आणि ह्या साईड पासून इकडे 1 लावलं तर आपलं किती होतं 2 इंच शिलाईमध्ये जातं. तर असं करायचंय. आणि टक्सची उंची आहे ती तेवढीच काढायची, म्हणजे शिलाई अशी क्रॉस काढायची. तर त्याने काय होतं पप जास्त येतो. नंतर ह्या साईडला आपण काय करतो पाव इंच पाव इंच घेतो, तर याच्याऐवजी इथं काय करायचंय अर्धा इंच घ्यायचंय, म्हणजे जास्त घ्यायचं शिलाईमध्ये अर्धा इंच घ्यायचं. तरी पण प्रॉब्लेम येत असेल तर 0.75 इंच घ्यायचं. ह्या साईडला 0.75 इंच घ्यायचं, ह्या साईडला 0.75 इंच घ्यायचं, ह्या साईडला 0.75 इंच घ्यायचंय, म्हणजे रुंदी, म्हणजे ही पाऊण आणि ही पाऊण ही 1.5 इंच रुंदी झाली. इथं 1.5 इंच रुंदी टक्स मध्ये गेली, इथं 1.5 इंच रुंदी टक्स मध्ये गेली आणि इथं जी रुंदी आहे ती 2 इंच टक्स मध्ये गेली, कारण ह्या साईडला 1 इंच आणि ह्या साईडला 1 इंच. जर तुम्ही अशा पद्धतीने जर शिलाई मारली किंवा अशा पद्धतीने टक्स घेतले तर खूप सुंदर छान ब्लाऊज बसतो, एकदम म्हणजे टाईट होत नाही किंवा कटोरी ती चपटी येत नाही, म्हणजे हा फोर टक्सचा भाग आहे तो चपटा बसत नाही. तर तुम्हाला आता कळालं असेल मला काय म्हणायचंय ते, किंवा मी जे सांगते ते तुमच्या लक्षात येत असेल अशी अपेक्षा करते, कारण तुम्ही जे व्हिडिओ बघतात तुम्हाला आवडतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही कमेंट पण करता की ताई आम्हाला बरं झालं तुम्ही हा व्हिडिओ टाकला. तर मला आता हा ब्लाऊज शिवताना आठवण आली की म्हटलं की ह्या गोष्टी पण तुम्हाला सांगायला पाहिजेत आणि नेहमी मी छोटे छोटे टिप्स आहेत त्या शेअर करत असते. तर जास्त पफ येण्यासाठी किंवा ही जो कटोरीचा भाग आहे म्हणजेच हा फोर टकचा कटोरीचा भाग आहे तर हा एकदम चपटा नको बसायला, व्यवस्थित बसायला पाहिजे मोठ्या साईजच्या ब्लाऊजला, त्याच्यासाठी असं करायचंय. आणि जे नॉर्मली छोट्या साईजचे ब्लाऊज आहेत त्याला नेहमीप्रमाणेच तुम्ही लावा, काही प्रॉब्लेम येणार नाही, पण मोठ्या साईजच्या ब्लाऊजला नेहमी प्रॉब्लेम येतो, त्यासाठी असं करायचंय. परत दुसरी गोष्ट, गळ्याला जर तुम्हाला पायपिंग करायची नसेल किंवा गळ्याला तुम्हाला पट्टी लावायला कपडा उरत नसेल तर सरळ काय करायचं आपल्याला, अगोदर काय करायचंय, सुईचा भाग आहे कपड्याचा तो खाली ठेवायचा आहे, वर अस्तरचा ठेवायचा आहे आणि गळ्याला पलटी मारून घ्यायची. हे बघा मी ह्या साईडला पण गळ्याला पलटी मारली, हे बघा अस्तरला पलटी मारून घेतली. हे दोन्ही भाग आहेत समोरचे, दोन्ही भागाला दोन्ही साईडनी सेम शिलाईमध्ये गेलं पाहिजे आणि दोन्ही साईडला आपल्याला पलटी मारून घ्यायचे. म्हणजे हात शिलाई करायचे पण टेन्शन राहत नाही किंवा पायपिंग करायचं टेन्शन राहत नाही. आणि तुम्हाला याच्यावर लेस लावायची असली तर तुम्ही आरामशीर याच्यावरती लेस लावू शकता. हे बघा गळ्याला पण मी पाठीमागच्या पलटी मारून घेतली, म्हणजे जसं आपण म्हणतो कव्हर शिलाई, तसं मी याला कव्हर शिलाई करून घेतली. हे पहा हा पाठीचा भाग झाला आणि गळा आहे तसाच गोल येतो, फक्त शिलाईमध्ये एकसारखं गेलं पाहिजे, म्हणजे गळा गोल येतो, वाकडा तिकडा होत नाही. आणि पुढचा गळा आहे त्याला पण सेम शिलाई घ्यायची दोन्ही साईडला, म्हणजे काय होतं की एकीकडचा गळा मोठा आहे एकीकडचा छोटा, असं नको व्हायला. तर ह्या गोष्टी आता हे बघा हे मी असं टक्स आखून घेतलेले तर फक्त काय करायचंय, ज्यावेळेस कमी साईजचा ब्लाऊज आहे त्यावेळेस काय करायचंय, कमी टकची रुंदी ती कमी घ्यायची. आणि ज्यावेळेस मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे आणि छातीचा भाग जास्त आहे तर कटोरी चपटी बसते, म्हणजेच हा 4 टक्स ब्लाऊज आहे तो चपटा बसतो, त्यावेळेस काय करायचंय असं करायचंय. हे बघा म्हणजे साईज नुसार करायचंय, तुमची साईज किती साईजचा ब्लाऊज आहे त्यानुसार तुम्ही करायचंय, तुमची कटोरी कशी बसते त्यानुसार तुम्हाला इथं टक्स घ्यायचे. तर आणि तुम्ही म्हणता की हे टक्स घेतलं मग ताई कमी नाही पडणार का, तर आपण काय करायचं त्यावेळेस ते पण सांगते की ज्यावेळेस तुम्हाला मोठ्या साईजचा ब्लाऊज शिवायचा आहे असा प्रॉब्लेम आहे, जसं मी आता बोलले की कटोरी चपटी बसते, त्यावेळेस काय करायचंय, आपण जे 1.5 इंच शिलाईमध्ये घेतो तिथं तुम्ही 2 इंच शिलाईमध्ये घ्यायचे, म्हणजे काय होतं हा भाग आहे तो टक्स मध्ये जास्त जातो, आपली जी ब्लाऊजची उंची तेवढीच उंची घ्यायची, त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी घ्यायचंय. आणि ह्या साईडला आणि ह्या साईडला म्हणजे काय होतं, पुढचा भाग जर तुम्हाला हा पुढच्या भागाची उंची तुम्हाला कमी पाहिजे असली तर मग काय करायचं, इथं थोडासा हा टक्स आहे तो इथं कमी घ्यायचा आहे आणि हा टक्स आहे तो मेन आहे, आणि हा टक्स मेन आहे आणि हा टक्स मेन आहे. ह्या साईडला थोडंसं कमी घेतलं तरी चालतं, पण शक्यतो काय करायचंय, कमी घ्यायचंच नाहीये, सगळीकडे सेम घ्यायचं. जसं मी बोलले की इथं पाऊण इंच, पाऊण इंच म्हणजे 1.5 इंच, इथं 1.5 इंच आणि ह्या साईडला 1.5 इंच. हा भाग जरी कमी झाला तर इथं तुम्हाला क्रॉस पट्टी लावायची असेल तर तुम्ही क्रॉस पट्टी लावू शकता. हा 4 टक्स ब्लाऊज आहे, याला मी क्रॉस पट्टी कटिंग नाही केलेली, हा बिना क्रॉस पट्टीचा ब्लाऊज आहे 4 टक्स आणि हा खूप सुंदर बसतो, म्हणजे ज्यांना जास्त छातीचा भाग आहे तर त्यांच्यासाठी. आणि मोठ्या साईजच्या ब्लाऊजला क्रॉस पट्टी मी काढत नाही, कारण क्रॉस पट्टी जर लावली तर काय होतो, वरचा भाग आहे तो चपटा बसतो. तर मी याला डायरेक्ट आता पट्टी लावणार आहे. आणि हे पहा, तुम्ही पप बघू शकता किती सुंदर पप आलाय. हे पहा, म्हणजे किती मोठ्या साईजचा ब्लाऊज असला तरी अशा प्रकारे जर तुम्ही स्टिचिंग केला तर खूप सुंदर बसतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा कमेंट करून. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत जा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही नवीन असाल तर मी जे व्हिडिओ नवीन नवीन तुमच्यासोबत शेअर करीन ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि शेअर का करा असं सांगते, कारण ज्या मैत्रिणींना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.